जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांकडून करण्यात आलेल्या हल्ल्याचा बदलापुरात मविआकडून निषेध करण्यात आला. बेलवलीच्या उड्डाणपूल चौकात पाकिस्तानचा प्रतिकात्मक झेंडा जाळत मविआच्या नेत्यांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात सत्तावीस निरपराध भारतीयांचा मृत्यू झालाय. यात महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा समावेश आहे. या भ्याड हल्ल्याचा बदलापुरातील मविआ नेत्यांनी निषेध केलाय. यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. तसंच पाकिस्तानचा प्रतिकात्मक झेंडाही जाळण्यात आला. हा दहशतवादी हल्ला म्हणजे मोदी शहांचं मोठं अपयश आहे. त्यामुळे त्यांनी तत्काळ राजीनामा द्यावा अशी मागणीही यावेळी मविआ नेत्यांनी केली. या निषेध मोर्चावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव अविनाश देशमुख, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख किशोर पाटील तसंच इतर नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
खासदार यांचा आहे, मंत्री यांचे आहेत, गृहमंत्री यांचे आहेत, प्रधानमंत्री यांचे आहेत, यांच्याकडे यंत्रणा सगळी आहे. तुम्ही आता बोला लोटस ऑपरेशन पंधरा मिनिटात एखादं सरकार पाडतील, पण ते या हरामखोर सरकारना माहित नाही आहे तिथे सव्वीस लोक गेलेले आहेत. ते बघा, हाताची मेहंदी सुकली नाही आहेत, पतीच्या बॉडीजवळ पडलेली आहेत, त्यांना इथे संवेदना नाही आहे. आणि या देशाचे गृहमंत्री रेड कार्पेट चालते, त्यांना श्रद्धांजली व्हायच्या वेळेस असं काँग्रेसच्या काळात झाले नाही आहे. सव्वीस अकराचा हल्ला झाला, विलासराव देशमुख, आर आर आबांनी राजीनामा दिला आहे, पण अख्खा देश राजीनामा मागतोय, तरी हे भिकारडे अजून यांना शरम नाही आहे की देशात वारंवार अशा ज्या घटना घडतात की या घटनेवरती एखादा पिक्चर काढतात आणि तो बरोबर निवडणुकीच्या पिरियडमध्ये प्रसारित करतात. आज बिहारची ना उत्तर प्रदेश निवडणूक आहे, त्या धर्तीवरती हा प्रकार घडला की काय असं आमच्या मनात शंका येते. आणि तुम्ही जर एवढे हिंदुत्ववादीचा तुम्हाला जर चांगला प्रेम असेल तर अडवाणी यांनी, मोदी साहेबांनी, शाह साहेबांनी राजीनामा द्यावा आणि देशाला सांगावं की आम्ही या हल्ल्याची जबाबदारी घेतोय. कारण की या लोकांना सैनिकांच्या नागरिकांच्या मैताचा टाळूवरचं लोणी खाल्याशिवाय या लोकांना जमत नाहीये. आणि भारतीय जनता पक्ष हा प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करतो. काल सुद्धा बदलापुरात जे झालेला आहे तो इव्हेंटच होता असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला एवढा जर कळवळा असता तर सव्वीस लोकांच्या घरी तुम्ही सव्वीस कार्यकर्ते पाठवले असते आणि त्यांच्या दुःखाचं सांत्वन केलं असतं, पण ते तुम्हाला जमत नाही. काल तुम्हाला इथं या badlapur शहरात तुमची ताकद दाखवायची होती. याच्यासारखा मूर्खपणा या badlapur शहराने यापूर्वी पाहिला नाहीये आणि कदाचित यापुढे पण पाहणार नाहीये.
ज्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो आणि जे मृत पावलेल्या व्यक्ती आहेत त्या सर्वांना श्रद्धांजली वाहतो माझ्या सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून. आणि इथे बोलायला गेलं तर या ज्या जे सरकार बसलेलं आहे त्या सरकारने जबाबदारी घ्यायची सोडून ते निदर्शनं करतात. यांना विरोधी पक्षात राहण्याचा अधिकार आहे. ॲक्च्युली जे पक्षा विरोधी पक्षाचं काम आहे ते ते स्वतः करतात. मग तुम्ही सत्तेत असताना तुम्हाला निदर्शनं करायची गरज काय पडते? आज तुम्ही म्हणताय हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद, तुम्ही जेवढे हिंदुत्वाचा पुरस्कार करताय मग तुम्हाला कुठेतरी हिंदूंचं संरक्षण करण्याची जबाबदारी घेता का आली नाही? मग त्या सव्वीस सत्तावीस हिंदूंना का मारण्यात आलं? मग त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
जर का हिंदूंवर अत्याचार होत आहेत आणि तुम्ही जर हिंदुत्ववादाचा पुरस्कर्ते आहात आणि आम्हीच मोठे हिंदुत्ववादी आहात हे जर म्हणताय, मग त्या यांना वाचवण्याची जबाबदारी तुमची नव्हती का? की अशा गोष्टी व्हाव्यात आणि त्याच्यावर आम्ही मतं मिळवावी हाच तुमचा उद्देश असतो का नेहमी? का काल परवा जैन मंदिरावरनं एकोणीस तारखेला मुंबईत जैन मंदिरावरनं भाजपचेच आमदार पराग आडवाणी यांनी मोर्चा काढला होता. आज सत्ता मुंबई महापालिकेत आज प्रशासक बसलाय, तो कोणाच्या आदेशावर चालतो? मुंबई महाराष्ट्रात सत्ता कोणाची आहे, केंद्रात सत्ता कोणाची आहे? आणि तुम्ही जर का विरोधात मोर्चे काढताय, कोणाविरुद्ध काढताय? नक्की तुमचं चाललंय काय? तुम्हाला विरोधी पक्षात बसण्याची हौस असेल तर विरोधात जा, राजीनामे द्या. आणि या दहशतवादी हल्ल्यात जे प्रकार घडलेला आहे त्याच्याबद्दल मोदी शाह यांना माझं सांगणं आहे, आपण जर हिंदुत्ववादी आहात, आपल्याला हिंदुत्व म्हणून इथे सरकारवर बसायचं आहे, हिंदूंचं राज्य आणायचं आहे, तर मग हिंदूंचं रक्षण करायलाही शिका आणि जर करता येत नसेल तर राजीनामे द्या आणि मोकळे व्हा. सर्वसामान्य पब्लिक हे सत्ता चालवण्यासाठी समर्थ आहेत आणि ते नक्कीच सत्ता चालवतील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.